देहाची किंमत जी आहे ती खरी अर्थाने संत महात्म्यांना कळाली दादांनो, कारण की याच देहाने आपण भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो, याच देहाने नरकाचं द्वारसुद्धा आपण पाहू शकतो. खरी अर्थाने देह चांगला जेवढा आहे तेवढा देह आपला वाईटसुद्धा आहे. हे तत्व जर कोणाला कळालं असेल तर ते म्हणजे आहेत फक्त संत महात्मे. एक दिवस संत कबीरदासजींच्या हातामध्ये एक पत्र पडलं. ते पत्र आळंदी तीर्थक्षेत्रावरून माऊली ज्ञानोबारायांचं पत्र होतं. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की या ठिकाणी कबीरदासजींना पत्र पाठवलेलं होतं की आमचे काही असणारे वारकरी म्हणजे ज्ञानोबारायांच्या दिंडीचे वारकरी काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी येत आहेत, तर उद्या त्यांची व्यवस्था अन्न पाण्याची खाण्याची व्यवस्था ही तुमच्या घरी झाली पाहिजे. तुमचेच असणारे माऊली ज्ञानोबाराय पत्र या ठिकाणी लिहिलं, पत्र पाठवलं. कबीरदासजींच्या हातामध्ये पत्र आहे. पत्र वाचत असताना संपूर्ण पत्र वाचलं आणि कबीरदासजींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कबीरदासजी रडू लागले. त्यांच्याजवळ त्यांचा 10 वर्षाचा मुलगा जवळ बसलेला होता. आता 10 वर्षाचं आपलेही लेकरं असतात, काय कळतं हो 10 वर्षाच्या लेकराला? आपले 10 वर्षाचे लेकरं असतात, काही कळत नाही. ज्यावेळेस बापाच्या डोळ्यामध्ये पाणी पाहिलं, बाप हा रडू लागला. बापाच्या डोळ्यामधलं पाणी पाहिलं आणि 10 वर्षाचं कमाल आपल्या बापाला विचारू लागला, बाबा काय झालं बाबा, का रडताय तुम्ही, का तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आहे? डोळ्यामधलं पाणी कबीरदासजींच्या गालावरती आलं. कबीरदासजी सांगू लागले, बाळा या पत्रामध्ये असं लिहिलं आहे की या ठिकाणी उद्या माऊली ज्ञानोबारायांचे वारकरी काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी काशीमध्ये येणार आहेत, परंतु उद्या ती आपल्या घरी जेवणासाठी येणार आहेत. हे माऊलींचं पत्र आहे बाळा, परंतु मग का रडताय बाबा, आपण घालू ना जेवू त्यांना. बाळा त्याच्यासाठी रडत नाही रे मी, उद्या आपल्या घरी येतील संत महात्मे, जेव घालू म्हणतोय तू, परंतु आज संध्याकाळी काय अन्न शिजून खावं एवढं सुद्धा म्हणजे अन्नाचं कण सुद्धा आज आपल्या घरामध्ये शिल्लक नाही. उद्या 10, 20, 25 संत महात्मे आल्यानंतर त्या दिंडीमधल्या वारकऱ्यांना आपण अरे काय जेवू घालणार आहोत, म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, म्हणून रडतोय मी. कबीर म्हणतो, ते कबीर म्हणतात या ठिकाणी हा काय करावं आपण, आपण जर या ठिकाणी धान्य आणण्याकरता जर किराणा दुकानामध्ये गेलो, किराणा आणण्यासाठी गेलो, तर आपली एवढी पत नाही की कुणी या ठिकाणी किराणा माल आपल्याला उधार देऊ शकेल. या ठिकाणी कुणीही देणार नाही. भीक जरी आपण मागायला गेलो तरी लोक आपल्याला भीक सुद्धा घालणार नाहीत, कारण की लोक म्हणतील धडधाकट आहात, काम करून खायचं, भीक मागून खाता लाज वाटते का तुम्हाला, कोणी सुद्धा आपल्याला काही देणार नाही. गावामध्ये आपली एवढी पत नाही, काय केलं पाहिजे, काय करावं, काही सुचत नव्हतं. कबीरदासजी रडत होते. त्यावेळी कमाल असणारा सांगतो, 10 वर्षाचा लेकरू सांगतो, बाबा रडू नका बाबा, जर वारकरी जर जेवू घालायची असतील ना, मग बाबा आता फक्त एकच शेवटचा पर्याय आपल्याकडे शिल्लक आहे. संध्याकाळी आपण वाण्याच्या दुकानामध्ये जाऊन चोरी करू, जेवढं अन्नधान्य आपल्याला पाहिजे, जेवढा किराणा पाहिजे, जेवढी सामग्री पाहिजे तेवढी सामग्री आपण चोरून घरी आणू आणि उद्या संत महात्मे आपण जेवू घालू. कबीरदासजी म्हणतात, बाळा काही चांगली गोष्ट नाही, हा अधर्म आहे. अरे आपल्या कुळाला डाग लागेल, कुळाला बट्टा लागेल, मग हे करायचं नाही. चोरी करणं हे पाप आहे. चोरीचं अन्न हे संत महात्मे खाणार नाही, चोरी करायची नाही. पण काय करावं, दुसरा पर्याय नाही, दुसरा विलाज नाही. कमालाने सांगितलं, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काही काळजी करू नका. जर उद्या वारकरी जर जेवू घालायची असतील तर आज संध्याकाळी आपल्याला वाण्याच्या दुकानामध्ये चोरी करावं लागेल. आपली जी चोरी आहे ती असणारी चोरी अधर्मासाठी नाही तर त्या ठिकाणी धर्मासाठी असेल. अरे देव जोडे तरी करावा अधर्म, भगवंत जर जोडला जात असेल तर अधर्म झाला तरी चालेल. बाबा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आज संध्याकाळी आपल्याला चोरी करायची. संध्याकाळची वेळ झाली, सर्व सामसूम झाले. कबीरदासजीने आपल्या 10 वर्षाच्या लेकराला कमालाला सोबत घेतलं आणि कबीरदासजी वाण्याच्या दुकानामध्ये गेले. वाण्याच्या दुकानामध्ये गेल्याच्या नंतर जेवढी सामग्री पाहिजे तेवढी एक एक सामग्री कमाल हा आतमधून उचलायचा, कबीरदासजींच्या हातामध्ये द्यायचा. बाबा बाबा शेंगदाणे पाहिजेत, बाबा हे शेंगदाणे घ्या, बाबा हे गहू घ्या, बाबा हे पीठ घ्या. एक एक सामग्री त्या ठिकाणी काढत होता, कबीरदासजींच्या हातामध्ये देत होता. शेवटची सामग्री गुळाची ढेप त्या ठिकाणी उचलली आणि कमालाने विचार केला. वय होतं फक्त 10 वर्ष, 10 वर्षाचा कमाला विचार करतोय की मी बाबांना सांगितलं, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अधर्म होणार नाही, आपल्या कुळाला डाग लागणार नाही. पण हा वाणी झोपेत आहे आणि झोपेत जर आपण अशी चोरी करून जात असू तर खरंच हा काय आहे, अधर्म आहे. मग अधर्माचं अन्न जर वारकऱ्याला जेवू घातलं तर तोही अधर्म होईल, पुण्य आपल्याला लागणार नाही. मग गुळाची ढेप आपल्या हातामध्ये घेतली आणि कमालाने त्या वाण्याला जाग केलं. का वाणी जागा झाला आणि वाणी जागा झाल्याच्या नंतर कमाल बाहेर पडण्याचे प्रयत्न करतायत. वाण्याने पाठीमागून त्या ठिकाणी पाय धरले, गुळाची ढेप आपल्या वडिलांच्या हातामध्ये दिली आणि त्या ठिकाणी आपल्या वडिलांना तो कमाल उपदेश करू लागला, बाबा भगवंतासाठी वारकऱ्यासाठी आज आपण अधर्मही केलाय. पाठीमागे वाणी जागा झाला, वाणीने माझे पाय पकडलेले आहेत बाबा, पण आता लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका बाबा, मला काय सांगायचंय. बाबा माझी चिंता सोडला. आता जर वाण्याने मला पाठीमागं खेचलं, माझा चेहरा जर पाहिला तर वाण्याच्या लक्षामध्ये येईल की या ठिकाणी हा कबीरदासजींचा मुलगा आहे, हा कमाल आहे, या ठिकाणी अधर्म घडला म्हणेल. उद्या सकाळी गावामध्ये पंचायत भरेल, आपल्या कुळाला डाग लागेल. बाबा आता कुठलाही विचार करू नका. बाबा जवळची तलवार काढा, माझं शिर कलम करा, माझं मुंडकं कापून तुम्ही घेऊन जा. या धडाला जर मुंडकंच नसेल आणि मुंडकं जर नसेल तर या ठिकाणी धडाची ओळख पटली जाणार नाही. कबीरदासजी पुन्हा रडू लागले, अरे 10 वर्षाचा लेकराचं मुंडकं कापावं लागेल, हे मी करू शकत नाही, करावं लागेल बाबा, कारण की तुम्हीच मला नेहमी उपदेश त्या ठिकाणी करत होतात की संताची पायी पायी खर्चावे शरीर. आज संतांच्या चरणासाठी, संत महात्म्यांसाठी आपलं शरीर खर्च करण्याची वेळ आली बाबा, माझं मुंडकं कापावं लागेल. कबीरदासजीने मागचा पुढचा विचार न करता म्यानामधून तलवार त्या ठिकाणी बाहेर काढली आणि कमालाचं शिर कलम केलं. शिर एका हातामध्ये पकडलं, येता एका हातामध्ये किराणा पकडला आणि आपल्या घरी त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. पाठीमागे वाण्याने तो असणारा बिना धडाचा त्या ठिकाणी जे बिना शिराचा देह आहे तो पाठीमागं खेचला, त्याला मुंडकं नाहीये, ओळख कशी पटवणार.
आपल्या लेकराचं मुंडकं हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी कबीरदासजी आपल्या पत्नीच्या जवळ गेले. आता आपले पती समोरून येत असताना पाहिलं, एका हातामध्ये किराणा आहे, दुसऱ्या हातामध्ये लेकराचं मुंडकं आहे. कुठली आई सहन करणार आहे? परंतु कबीरदाजीने सांगितलं, वारकऱ्यांना जेवू घालायचे, डोळ्यामध्ये पाणी अजिबात आणायचं नाही. हे तुझ्या मुलाचं मस्तक आहे, हे हातामध्ये घे, पलंगावरती ठेव, त्याच्यावरती धोतर पांघरून घाल आणि लक्षपूर्वक ऐक. उद्या वारकरी घरी जेवायला येणार आहेत. वारकरी जेवून पाठीमागे जाईपर्यंत डोळ्यामधून पाण्याचा एक थेंब सुद्धा बाहेर काढायचा नाही. आईने आपला हुंदका आतमध्ये दाबला जाताना मुंडकं त्या गादीवरती ठेवलं, वरून धोतर पांघरून घातलं. दुसऱ्या दिवशी वारकरी त्या ठिकाणी आले. वारकऱ्यांना स्वयंपाक केला, वारकरी जेवले. वारकरी जात असताना, त्या गावामधून जात असताना त्या वानाने जो देह आहे, ज्याला धड नाही, जे धड आहे, ज्याला मुंडकं नाही दादांनो, तो देह घेतला आणि सुळावरती दिला होता. दोन्ही हात खाली लोंबलेले होते. ज्यावेळेस त्या वेशीमधून ही वारकऱ्याची दिंडी चालली, रामकृष्णारी भजन करत ज्यावेळेस दिंडी चालली त्यावेळेस त्या देहाने पाहिलं. आता देहाला पाहण्यासाठी डोळे नव्हते, परंतु तो जो देह आहे सुळावरती दिलेला, त्या सुळावरती दिलेल्या देहाने आपले दोन्ही हात जोडले आणि वारकऱ्याला नमस्कार केला. त्या वारकऱ्यामध्ये विठ्ठल नावाचा विठ्ठलाचा वारकरी होता. त्याचं लक्ष त्या देहाकडे गेले. कुणाचा देह आहे? याला मस्तक नाही, हा कुणाचा देह आहे? हा नक्कीच चांगल्या कुळामधला देह असेल, हा भगवंताचा दास असेल, म्हणून तर या देहाला मुंडकं नसताना सुद्धा यांनी आपले दोन्ही हात वारकऱ्यांना जोडले. एका वारकऱ्याने कबीरदाजींचा खांदा दाबला, हा माझा मुलगा आहे, या ठिकाणी जर मस्तक त्याचं इथं जर आणलं ना तर मी हा मेलेला मुलगा सुद्धा जिवंत करू शकतो, असं वारकरी बापा बोलले. कबीरदासजी धावत पळत गेले, ते मस्तक घेतलं आणि त्या ठिकाणी त्या वारकऱ्याच्या हाती आणून दिलं. देह सुळावरून खाली उतरवण्यामध्ये आला, ते मस्तक त्या ठिकाणी लावलं, मुलगा जिवंत झाला. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की या संत महात्म्यांना या देहाची किंमत कळाली म्हणून संत महात्म्याकरिता या ठिकाणी आपला देहसुद्धा, आपलं शरीरसुद्धा त्यांनी संतांच्या पायावरती काय केलं, खर्च केलं. हे फक्त संत महात्मेच करू शकतात. म्हणजे जगाच्या पाठीवरती हित जर कोण साधत असतील तर ते कोण आहेत? संत महात्मे आहेत. भगवंताकरता या संत महात्म्यांनी आपला देह झिजवला.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांची विभूती, जगाच्या कल्याणा संतांची विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्ट भीती परोपकारी, देह कष्ट भीती परोपकारी, जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती, संतांच्या विभूती, संतांच्या विभूती.
जना तो देह असणारा व्यर्थ वाया घालू नको. अभंगाचं दुसरं चरण.
जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया,
जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया,
जन्म घालू नये वाया,
जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.